आश्रमशाळा तळवली बारागाव येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. तालुक्यातील अनुदानित आश्रमशाळा तळवली बारागाव येथील विद्यार्थ्यांना प्रज्योती पुस्तक पेढी जोगेश्वरी संस्था व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे यांच्या विद्यमाने शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. संबंधित कार्यक्रमात पुस्तक पेढीचे पदाधिकारी राजेश सावंत आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, अतिदुर्गम भागातील तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळून शैक्षणिक क्षेत्रात प्रावीण्य मिळावे या उद्देशाने संस्था असे उपक्रम हाती घेते. आगामी काळात टोकावडे विभागात आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येईल, असे ते म्हणाले. यावेळी राजेश सावंत यांच्याबरोबर गणेश दळवी, राजू पाटील व सामाजिक कार्यकर्ते महेश भांगे तसेच मुख्याध्यापक काळूराम विशे सर, सहशिक्षक वेखंडे सर, चव्हाण सर उपस्थित होते. मुख्याध्यापक विशे सर यांनी प्रज्योती पुस्तक पेढी व महेश भांगे यांचे विशेष आभार मानले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.